chhatrapati shivaji maharaj नुसतं नाव ऐकून सुद्धा अंगावर काटे उभे राहतात. पण महाराजांचं काम सोडता आजकाल त्यांच्या नावाचा गैरवापर केल्याचं सुद्धा अनेकदा पाहायला मिळतं. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र घडवणाऱ्या राजांवर अनेकदा काही अक्कलशून्य लोक टीका करतात आणि त्यांच्या नावे राजकारण करणाऱ्यांची तर कमीच नाहीये. नुकतंच मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यामुळे लोक आक्रमक झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. आठ महिन्यातच पुतळा कोसळल्याने आश्चर्य व्यक्त होत असून कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि अशातच चर्चा सुरू झाली ती भारताचे पहिले पंतप्रधान असणाऱ्या पंडित नेहरू यांनी उद्घाटन केलेल्या प्रतापगडावरील महाराजांच्या पुतळ्याची. पण तुम्हाला माहित आहे का, पंडित नेहरू यांनी हा उद्घाटन अगोदरच महाराजांबद्दल असं काही वक्तव्य केलेलं की त्यामुळे महाराष्ट्रातील जनता पेटून उठलेली. तर काय होतं ते पंतप्रधान नेहरू यांचं वक्तव्य आणि त्यानंतर नक्की काय झालं हे जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मालवणमध्ये महाराजांचा पुतळा कोसळला आणि शिवप्रेमींच्या मनाला ठेच लागली. सगळ्यांनाच आठवण आली तो प्रतापगडावर अनेक वर्ष दिमाखात उभ्या असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याची. पुतळ्याची उभारणी कशी झाली हे आपण जाणणारच आहोत. दोन हजार बावीसच्या सुरुवातीला राज्यपाल कोश्यारी यांनी महाराजांबद्दल वक्तव्य केलं आणि महाराष्ट्रातून त्यांच्यावर आगपाखड सुरू झाली. आता हे स्वाभाविकच आहे, कारण महाराज होते म्हणून महाराष्ट्र आहे असा जनतेचा दृढ विश्वास आहे. चाणक्याशिवाय चंद्रगुप्ताला कोण विचारेल, समर्थांशिवाय शिवाजीला कोण विचारेल? शिवाजीला किंवा चंद्रगुप्ताला छोटं म्हणत नाहीये मी, पण गुरुचं आपल्या समाजात मोठं स्थान आहे. छत्रपतींनी समर्थांना म्हटलं की राज्य मला तुमच्या कृपेने मिळाले. आपल्याकडे गुरुला प्रदक्षिणा देण्याची परंपरा आहे. त्याच भावनेतून chhatrapati shivaji maharaj समर्थांना म्हणाले की या राज्याची चावी मी तुम्हाला देतो. त्यावर समर्थ म्हणाले की राज्याची चावी मला कुठे देता, तुम्ही त्याचे ट्रस्टी आहात, असं वक्तव्य राज्यपाल कोश्यारी यांनी केलं होतं. आणि यानंतर त्यांच्यावर फार टीकाही झाली व त्यांनी याचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. पण राज्यपाल कोश्यारी हे काही पहिले नाही ज्यांनी महाराजांवर टीका केली होती. या अगोदर सुद्धा त्यांच्यावर टीका करण्यात आलेली, ती कशी ते पाहूया. The discovery of India हे पुस्तक भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस मध्ये लिहिलेलं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे असं म्हणतात. हे पुस्तक त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश वसाहतीच्या काळात महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर किल्ल्यावर कारावासात असताना लिहिलं होतं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये हे पुस्तक प्रकाशित झालं होतं. या पुस्तकाचा प्रवास प्राचीन इतिहासापासून सुरू होतो आणि ब्रिटिश राजवटीच्या शेवटच्या वर्षांपर्यंत चालू राहतो. पंडित जवाहरलाल नेहरूंनी उपनिषद, वेद आणि प्राचीन इतिहासावरील पाठ्यपुस्तकांच्या ज्ञानाचा उपयोग करून वाचकांना सिंधू संस्कृतीपासून भारताच्या विकासाची ओळख करून दिली आहे.
प्रत्येक परकीय आक्रमककर्त्यांनी भारताच्या सामाजिक राजकीय परिस्थितीत आणलेल्या बदलांद्वारे त्यांनी भारताच्या प्रवासाचा सखोल अभ्यास केला आहे. असं म्हणतात की डिस्कव्हरी ऑफ इंडिया हे पुस्तक भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या काळातील एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे, ज्यामध्ये नेहरूंचे विचार त्यांच्या दृष्टिकोनातून भारताचा इतिहास आणि संस्कृतीचे महत्त्व उलगडून सांगितले आहे. पण ज्या पुस्तकाचं एवढं कौतुक करण्यात येत होतं त्याच पुस्तकात पंडित नेहरू यांनी शिवाजी महाराजांना वाट चुकलेला देशभक्त, दगाबाज आणि लुटारू अशी विश्लेषणं लावत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला धक्का दिला आणि यानंतर सुरू झाली महाराष्ट्रात आंदोलनं. नेहरूंनी केलेल्या वक्तव्याने अनेकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या, त्यामुळे महाराष्ट्रातून नेहरूंनी माफी मागावी अशी मागणी होऊ लागली. ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्तावन्न ची. भारताचे पहिले पंतप्रधान पद पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे होते, तर यशवंतराव चव्हाण हे द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यावेळी प्रतापगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पाच मीटर उंचीचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला होता. या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. प्रतापगडावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण नेहरूंच्या हस्ते व्हावी ही कल्पना मुळात मालोजीराव निंबाळकर आणि यशवंतराव चव्हाण यांची होती. पण पंडित नेहरूंनी लिहिलेल्या डिस्कव्हरी ऑफ इंडिया या नावाच्या ग्रंथात शिवाजी महाराजांना वाट चुकलेला देशभक्त, दगाबाज आणि लुटारू अशी विश्लेषणं लावत त्यांनी स्वाभिमानाला धक्का दिला होता. त्यामुळे जवाहरलाल नेहरूंनी प्रतापगडावर उभारलेल्या महाराजांच्या पुतळ्यास हात सुद्धा लावू नये, त्यांना तो अधिकारच नाही असं मत महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांचं होतं. नेहरूंच्या या विश्लेषणांमुळे तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी प्रतापगडाच्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्यात आली. नेहरूंविरोधात करण्यात आलेल्या या निदर्शनात जवळपास पंचवीस हजारांहून अधिक निदर्शकांनी सहभाग घेतला होता. प्रतापगडावरील कार्यक्रम आटपून पंडित नेहरू परतीच्या वाटेवर असताना नेहरू यशवंतराव चव्हाणांना म्हणाले की पंजाबमध्ये ही लोक रागवलेली आहेत, पण पंजाबी लोकांना जसा राग लवकर येतो तसा तो लवकर जातो सुद्धा. तुम्ही मराठी लोक मात्र फार विलक्षण आहात. तुम्हाला एकतर लवकर राग येत नाही, पण आल्यानंतर तुम्ही लवकर विसरतही नाही, असं ते म्हणाले. आणि यानंतरच पंडित नेहरूंनी आपल्या या वक्तव्याचं स्पष्टीकरण देऊन भावना दुखावल्यानंतर माफी सुद्धा मागितली होती. आणि यामुळे जेव्हा राज्यपाल कोश्यारी यांनी त्यांच्या वक्तव्यावर माफी मागितली नव्हती, तेव्हा जर पंतप्रधान माफी मागू शकतात तर राज्यपालांनी सुद्धा माफी मागावी अशी मागणी होत होती. महाराजांचं फक्त नाव घेऊन खरंच काही फायदा नाही, कपाळावर चंद्रकोर लावून सुद्धा काही फायदा नाही. जर आपल्याला त्यांचे विचार अवगत करणं जमणार नसेल तर त्यामुळे त्यांच्या विचारांचं अवलंबन करणं हे खरंच महत्वाचं आहे. महाराजांबद्दल तुमच्या भावना नक्की काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.